नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, टायटलवरून तुमच्या लक्षात आलेलंच आहे, आपण घेऊन आलेलो आहोत श्रावण महिना स्पेशल हा व्हिडिओ. कारण पंचवीस जुलै या दिवशी श्रावण महिन्यातला पहिला दिवस आहे. लवकरच श्रावण महिना चालू होतो आहे. जगाचे चालक असलेले, मालक असलेले आणि पालक असलेले भगवान शिवशंकराचा हा महिना अतिशय पवित्र मानला गेलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकराची भरभरून सेवा केली जाते, जितकी जमेल तितकी सेवा केली जाते. तर या महिन्यामध्ये आपल्याला ह्या तीन वस्तू आपल्या घरात आणायच्या आहेत श्रावण महिना चालू होण्याआधी. कोणत्या आहेत त्या तीन वस्तू हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर श्रावण महिना चालू होण्याच्या अगोदर ह्या तीन गोष्टी, ह्या तीन वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. आता तुम्हाला वाटेल ह्या कुठे मिळतील, ऑनलाईन मिळतील का, ऑफलाईन मिळतील का, कुठेही शोधायची गरज नाही आहे. तुम्हाला स्वामी समर्थ सेवा केंद्रातल्या जे स्टॉल असतात ना, तर तिथे ह्या तीनही वस्तू अगदी सहज उपलब्ध होणार आहेत. कुठेही शोधाशोध करायची आवश्यकता नाही आहे. जे जे सेवेकरी जुने आहेत, म्हणजे जुने सेवेकऱ्यांच्या घरी ह्या वस्तू असणारच आहेत. म्हणजे नवीन लोकं आपल्या चॅनलशी जोडले जातात किंवा जे नवीन सेवा मार्गा येतात, सेवा मार्गामध्ये येतात, त्यांच्यासाठी ह्या हा व्हिडिओ आहे, ह्या गोष्टी मी सांगत आहे. तर त्यातील आहे हे पहिलं रुद्रयंत्र. तर हे रुद्रयंत्र जे आहे, तर हे रुद्रयंत्र भगवान शिवशंकराचं, महादेव भगवान यांचं आसन मानलं गेलेलं आहे. आणि हे यंत्र आपल्याला स्वामी समर्थ सेवा केंद्रातल्या स्टॉलवरतीच घेतलेलं आहे. त्याचं कारण सांगते काय ते. हे रुद्रयंत्र आपण स्वामी समर्थ सेवा केंद्रातल्या स्टॉलवरतीच घ्यावं. त्याचं कारण हे यंत्र जे स्टॉलवरती उपलब्ध होतात ते गुरुपीठावरून इथे पोहोचतात, ते सिद्ध केलेले असतात. आपण बाहेर जर कोणत्या पूजेच्या सामानाच्या ठिकाणी जर हे रुद्रयंत्र घेतलं तर ते सिद्ध केलेलं असेलच असं नाही, पण जे आपल्याला सेवा केंद्रातल्या स्टॉलवरती उपलब्ध होत आहेत श्रीयंत्र किंवा रुद्रयंत्र, हे गुरुपीठावरून सिद्ध करून पाठवलेले आहेत. आणि त्यासोबत आपल्याला रुद्राक्षाची माळ देखील घ्यायची एक्कावन्न किंवा एकशे आठ मण्यांची. आणि ह्या रुद्रयंत्रावरती आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. आपल्या घरात हट्टी मुलं असतील, व्यसनाधीन माणसं असतील, काही आजार असतील, त्यासाठी ह्या रुद्रयंत्रावरती अभिषेक केलेलं तीर्थ हे अमृतासमान मानलं गेलेलं आहे. म्हणून श्रावण महिन्यामध्ये ह्या रुद्रा यंत्रावरती जो अभिषेक केला जातो, जलाभिषेक केला जातो, तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये हे रुद्रयंत्र असावं. त्यानंतर पुढील वस्तू आहे ती गळती. तर ही गळती देखील आपल्याला आपल्या केंद्रातल्या स्टॉलवरतीच उपलब्ध होती आहे. तुम्हाला बाहेर उपलब्ध झाली तर घ्या, नाहीतर ही गळती आपल्याला आपल्या केंद्रावरती उपलब्ध होती आहे. रुद्राभिषेक हा थोडासा मोठा आहे, त्यामुळे आपण जलाभिषेक करताना गळती लावून अभिषेक केला तर ते थोडंसं सोपं जातं. त्यानंतर आहे महत्त्वाचं ते शिवलिंग. तर शिवलिंग हे प्रत्येकाच्या घरात असायलाच हवं, प्रत्येक देवघरामध्ये असायलाच हवं. शिवलिंगावरती नागाची पिंड किंवा नागाची फडी जी असते ती असू नये, ह्या पद्धतीचं भरीव शिवलिंग प्रत्येक देवघरामध्ये असलंच पाहिजे. हे शिवलिंग देखील आपल्याला स्वामी समर्थ सेवा केंद्रातल्या स्टॉलवरतीच उपलब्ध होतं आहे. लहान मोठ्या आपल्याला ज्या हव्या त्या आकारामध्ये हे आपल्याला उपलब्ध होतं आहे. तर ह्या तीनही वस्तू आपल्याला आपल्या श्रावण महिन्याच्या अगोदर आपल्या घरात आणायच्या आहेत. अतिशय महत्त्वाच्या वस्तू आहेत आणि ह्याचा आपल्याला सेवेसाठी खूप उपयोग होणार आहे. रुद्राभिषेक कसा करायचा आहे, केव्हा करायचा आहे ह्याचा डिटेल व्हिडिओ मागे देखील मी पब्लिश केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये लवकरच देते आहे. त्याचसोबत रुद्राभिषेकचा आणखीन तुम्हाला डिटेल व्हिडिओ हवा असेल तर तो देखील आपण घेऊन येणारच आहोत आपल्या चॅनलवरती. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील करा. रोजच्या रोज सेवेचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे ते म्हणजे शिवलीलामृत पारायण. ते कसं करायचं आहे, केव्हा करायचं आहे, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत आणि तुम्हाला जर श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत मोठं शिवलीलामृत पारायण करायला वेळ नसेल तर तुम्ही काय करायचं आहे ह्याचा व्हिडिओ उद्या पब्लिश होणार आहे, तर तो पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना हवं असेल त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, कारण सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं ह्यासारखं मोठं पुण्य कोणतंच नाही आहे. जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला देखील कोणती सेवा आपल्या चॅनलवरती पाहायला आवडेल त्यासाठी कमेंट देखील करा. चला तर मग आपण परत उद्या भेटणारच आहोत नवीन सेवेसोबत, नवीन माहितीसोबत आणि नवनवीन अशा आपल्या शॉर्ट्समधल्या रेसिपींसोबत. चला आता निरोप घेते नवीन व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार.